तर कविता अशी आहे. धनु मुंडे करी गद्दारी, धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. प्लॅन तुझा रे कसा फेल गेला, प्लॅन तुझा रे कसा फेल गेला, वाल्मिक कराड जाम अडकला. प्लॅन तुझा रे कसा फेल गेला, वाल्मिक कराड जाम अडकला. जरांगे करी अति घाई, जरांगे करी अति घाई, याला फाशी होणार का नाही? धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. पंकजाताई कुणामध्ये नाही, पंकजाताई कुणामध्ये नाही, इज्जतीसाठी इंस्टाग्रामवर येई. पंकजाताई कुणामध्ये नाही, इज्जतीसाठी इंस्टाग्रामवर येई. काय सांगू तिची नवलाई, काय सांगू तिची नवलाई, साहेबांची सर तुला नाही. काय सांगू तू तिची नवलाई, साहेबांची सर तुला नाही. धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. मारला बिचारा संतोष मुंडे, मारला बिचारा संतोष मुंडे, बंद होणार आता यांचे काळे धंदे, बंद होणार आता यांचे काळे धंदे. सुरेश धस पलटी मारी, सुरेश धस पलटी मारी, कोण आसन मारे करी. धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. वाल्मिक कराड यांचा माझा मोड, वाल्मिक कराड यांचा माझा मोड, आता कसं गेलं नाव तुझं पुढं.
वाल्मिक कराड यांचा माझं मोड, आता कसं गेलं नाव तुझं पुढं. आता घेऊ नको माघारी, आता घेऊ नको माघारी, धनु मुंडे करी गद्दारी, ओ धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. एन्काउंटर होणार तुझा, एन्काउंटर होणार तुझा, सपोर्ट घेऊ नको धनुभाऊचा. एन्काउंटर होणार तुझा, सपोर्ट घेऊ नको धनुभाऊचा. धनु कसा पलटी मारी, धनु कसा पलटी मारी, आता आली कराडची बारी. धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. गोपीनाथ मुंडे होते देवासारखे, गोपीनाथ मुंडे होते देवासारखे, गोपीनाथ मुंडे होते देवासारखे, आता झाले आमचे सगळेच परके. गोपीनाथ मुंडे होते देवासारखे, आता झाले आमचे सगळेच परके. चाललं सगळं हजारावरी, चाललं सगळं हजारावरी, वाल्मिक जाई देवाच्या घरी, वाल्मिक जाई देवाच्या घरी. धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. राजीनामा देऊनी कसा मोकळा झाला, राजीनामा देऊनी कसा मोकळा झाला, फडणवीसाला शरण का आला. राजीनामा देऊनी कसा मोकळा झाला, फडणवीसाला शरण का आला. सुप्रिया करी घरी दिवाळी, सुप्रिया करी घरी दिवाळी, धनु सगळा हा राग गिळी. सुप्रिया करी घरी दिवाळी, धनु सगळा हा राग गिळी. धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. पैशाच्या जीवावर वार केला भावावर, पैशाच्या जीवावर वार केला भावावर, काय हे दिवस आले साहेबांच्या उद्धववर. पैशाच्या जीवावर वार केला भावावर, काय हे दिवस आले साहेबांच्या उद्धववर. धनु कसा गेला रे घरी, धनु कसा गेला रे घरी, आता विसर पद पायरी. धनु कसा गेला रे घरी, आता विसर पद पायरी. धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी. धनु मुंडे करी गद्दारी, धस येता जाई माघारी, धस येता जाई माघारी.